अगदी झटपट आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये गूळ घालून बाप्पाच्या प्रसादासाठी मस्त ओला नारळाचा पदार्थ बनवतोय. एक चमचाभर साजूक तूप घातले, त्यामध्ये 2 वाटी खोवलेला नारळ घातला. 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर हा ओला नारळ छान परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा. ज्या वाटीने नारळ मोजून घेतला त्याच वाटीने मोजून 1 वाटी इतका गूळ घातला. आता मीडियम फ्लेमवर हा गूळ छान वितळवून घ्यायचा. गूळ वितळतोय तोपर्यंत एकसारखे हलवत राहायचे. गूळ वितळल्यानंतर हे बघा मिश्रण हे अशा पद्धतीने थोडेसे ओलसर होते. त्यातले पाणी हे पूर्णपणे आटेपर्यंत एक 3 ते 4 मिनटं हलवत राहायचे. थोडे कोरडे झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचे 1/4 कप मिल्क पावडर. साधारण 4 चमचे इतकी मिल्क पावडर मी यामध्ये घातली आहे. आता मिल्क पावडर घातल्यामुळे अगदी चविष्ट हलवाईच्या दुकानात मिळते त्याच पद्धतीने ही आपली नारळाची बर्फी तयार होईल. व्यवस्थित आता ही मिल्क पावडर यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर पूर्णपणे हे बघा मिश्रण कोरडे झाले, कढईपासून मिश्रण सुटायला लागले, म्हणजे अगदी परफेक्ट आपलं वडीसाठी इथे मिश्रण तयार झालं आहे असं समजावं. आता मी इथे एक बटर पेपर एक मिठाईच्या बॉक्समध्येच टाकून घेतला आणि त्यामध्ये आता हे सर्व सारण इथे टाकून घेते. ते व्यवस्थित आता चमच्याने एकसारखं करून घ्यायचे किंवा मग अशा पद्धतीने घरामध्ये आपल्याकडे वाटी असते त्या वाटीला थोडेसे तूप लावून घ्यायचे व त्याच्या मदतीने आता हे व्यवस्थित एकसारखे प्लेन करून घेऊया. मी इथे वाटी आणि चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने एकसारखे इथे व्यवस्थित प्लेन करून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि हे आता आपल्याला साधारण अर्धा ते 1 तास सेट होण्यासाठी असंच राहू द्यायचे, लगेचच याच्या वड्या पाडायला घ्यायच्या नाही. साधारण 1 तास मी असंच ठेवलं. आता 1 तासानंतर याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत. 1 तास झालेला आहे. आता यातून बटर पेपर मी इथे काढून घेतला. बघू शकता तुम्ही अगदी मस्त हलवाईच्या दुकानात मिळते त्याच पद्धतीने आपली ही बर्फी इथे तयार झाली आहे. तर चाकूच्या मदतीने इथे हव्या त्या आकाराच्या आपण इथे वड्या पाडून घेऊ शकतो. तुम्हाला हवे त्या आकाराच्या तुम्ही इथे वड्या पाडून घ्या. बाप्पाच्या प्रसादासाठी अगदी झटपट आणि कमी वेळात अशा पद्धतीने ही तुम्ही ओल्या नारळाची गूळ घालून वडी बनवून बघा, अगदी चविष्ट होते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. एक वडी मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळेल अशी आपली ही नारळाची वडी इथे तयार झाली आहे.
बघू शकता तुम्ही. अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.